आज आपण बनवत आहोत एक उन्हाळी पदार्थ, मिश्र डाळीचे सांडगे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक किलो मटकीची डाळ, अंदाजे पाव किलोपेक्षा थोडे जास्त हरभरा डाळ, अगदी मुठभर मूग डाळ व मुठभरा एवढंच उडीद डाळ, अर्धी वाटी धने व पाव वाटी जिरे. सर्व मिश्रण आपण आता बारीक करून घेत आहोत. ह्या सर्व डाळी आपल्याला अगदी बारीक करून घ्यायच्या नाही आहेत, रवाळ असंच ते आपल्याला दळून घ्यायचं आहे. अरे आपले पीठ दळून तयार आहे. तयार पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि लाल तिखट ॲड करून साध्या पाण्यातच हे पीठ छानपैकी मळून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट आवर्जून मला सांगावीशी वाटते, प्रत्येकाचे हे प्रमाण आणि पद्धत वेगवेगळी असू शकते. मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते, तुम्ही तुमच्या सोयीनुसार प्रमाण आणि पद्धत बदल करू शकता. सांडग्यासाठी मळून घेतलेले पीठ हे असं घट्ट मळून घ्यायचं आहे. एकजीव पीठ मळून झाल्यानंतर हे पीठ आपण अंदाजे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवत आहोत. आता अर्धा तास झालेला आहे, पीठ आपण काढून घेत आहोत. पीठ पुन्हा एकजीव मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता डाळी पाण्यामध्ये भिजल्यामुळे त्याचा आकारसुद्धा आता बऱ्यापैकी वाढलेला आहे. त्याच्यामुळे पुन्हा आपल्याला हे पीठ छानपैकी मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे सांडगे घरातच बसून तोडायचे आहेत, कारण बाहेर ऊनही खूप आहे आणि सांडगे तोडायला खूप वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे आपण घरात बसूनच हे सांडगे तोडत आहोत. मी आधीच एक प्लास्टिक पेपर स्वच्छ धुवून घेतलेला होता. प्रथम एका वाटीमध्ये मी पाणी यासाठी घेतलेलं आहे, कारण सांडगे तोडताना बोटं एकमेकांना चिटकणार नाहीत आणि सहज सांडगे तोडले जावे याकरता आपल्याला वारंवार बोटंही पाण्यामध्ये बुडवावी लागणार आहेत. त्याच्यामुळे वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि अगदी लहान असा गोळा घेऊन आणि वारंवार पाण्यामध्ये हात बुडवून चिंचुक्याच्या आकाराचा साधारणपणे आपल्याला जवळजवळ असे बारीक असे सांडगे तोडून घ्यायचे आहेत. जेवढे बारीक आपण सांडगे तोडू तेवढी भाजी खातानासुद्धा आपल्याला ते छान वाटणार आहे. अशा प्रकारे साधारण अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि बोलत बोलत टी व्ही पाहत मी सर्व सांडगे तोडून घेतलेले आहेत. आता वेळ आलेली आहे हे सर्व सांडगे उन्हात नेऊन वाळू घालण्याची. साधारण दोन ते तीन दिवस कडक ऊन दिल्यानंतर हे सांडगे वर्षभरासाठी भाजी बनण्यास तयार आहेत.